आज आपण अक्षय तृतीयाबद्दल जाणून घेणार आहोत. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त जो आपल्या आयुष्यात प्रचंड यश, साहस आणि अतिशय लाभ घेऊन येणारा दिवस आहे. या दिवशी आपण काय काय दान पुण्य करायला पाहिजे आणि ते केल्याने आपल्याला काय फायदा होऊ शकतो ते आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर आपण हे पाहणार आहोत की अक्षय तृतीया या दिवशी कोणत्या गोष्टी कशा प्रकारे कराव्यात आणि याने तुम्हाला काय लाभ होणार आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक हा असा वैशाख शुद्ध तृतीया हिंदू धर्मातील अतिशय पवित्र दिवस. या दिवशी जे काही आपण करतो ते अक्षय राहतं, म्हणून अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक विशेष दिवस मानलाय. आणि या मुहूर्तामध्ये आपण काय काय करणार आहोत तर या दिवशी बऱ्याचशा चांगल्या गोष्टी करताना पंचांग पाहण्याची गरज नसते. त्यामध्ये पंचांगामध्ये वार, तिथी, करण, नक्षत्र या सगळ्या गोष्टी न पाहता तुम्ही खूप चांगल्या गोष्टी चालू करू शकता आणि हे केलेल्या गोष्टी ज्या असतात ह्या नष्ट होत नाहीत. त्याच्यामुळे या दिवशी जे काही आपण सुरू करतो ते अक्षय राहतं. अक्षय तृतीया जसं संपूर्ण 3.5 मुहूर्तापैकी एक हा पाहिला जातो, तसाच गुढीपाडवा. गुढीपाडवा हा आपल्या हिंदू धर्मातला पहिला, तो सर्वात मोठा आणि पहिला मुहूर्त. अक्षय तृतीया दुसरा, विजयदशमी तिसरा आणि बलिप्रतिपदा हा दिवाळीच्या पाडवा जो असतो तो अर्धा मुहूर्त म्हटला जातो, ज्याच्यामध्ये 24 मिनिटं मिळतात. यामध्ये तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण हे जेव्हा आपण पंचांगामध्ये पाहतो कुठल्याही कामासाठी मुहूर्त बघताना, त्यावेळेस या 4 दिवशी ही पाहण्याची गरज नसते. आणि बलिप्रथा जी 3.5 मुहूर्ताचा जो 24 मिनिटाचा मुहूर्त आहे तो मुहूर्त म्हणजे आपल्याला तेवढाच वेळ मिळतो, त्यावेळेस बघून कार्य केलेलं नक्कीच चांगलं असतं. या दिवशी त्रेतायुगाचा प्रारंभ झाला होता. याच दिवशी महाभारताचे लेखन सुरू झाले आणि महर्षी व्यासांनी बाप्पांना सांगितल्यानंतर गणपती बाप्पांनी लेखनिक म्हणून या दिवशी महाभारत लिहिण्यास सुरू केले. आज अन्नपूर्णा जयंती असते, म्हणजे अन्नपूर्णेचा जन्मही आजच्याच दिवशी झालाय. त्याच्यामुळे अन्नपूर्णेचा जन्म जर या दिवशी झालाय तर आजच्या दिवशी केलेली अन्नदान किंवा तुमच्या किचनमध्ये तुम्ही जर काही उपाय म्हणून जर ह्याला केले तर तुम्हाला अतिशय चांगले लाभ मिळतील. या दिवशी तुम्ही जेवण बनवताना हा जो मंत्र दिलाय तो मंत्र नक्की म्हणून जेवणाला सुरुवात करावी बनवायला. अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धार्थे भिक्षां देहीच नमोस्तुते. हा उच्चार मी इथे दिलेला आहे तुमच्यासाठी. किंवा सिंपल ओम ह्रीम श्रीम क्लीम भगवती अन्नपूर्णे नमः हा म्हणूनही तुम्ही अन्नपूर्णेचा जप करून जेवण बनवायला सुरू करू शकता. किचनमध्ये या मंत्राची जर तुम्ही कुंकुमाने हा मंत्र लिहिलात किचनमध्ये तुमच्या आणि जर त्याचा जप रोज एकदा जरी जेवण करताना करत राहिलात तरी तो अतिशय चांगले रिझल्ट देतो. अजून एक, आजच्या दिवशी दूध उतू जाणं हे खूप चांगली गोष्ट मानली जाते, त्याच्यामुळे आजच्या दिवशी दूध उतू घालवावं. आजच्या दिवशी तुम्हाला दान पुण्य जेवण जे काही दान देता येईल ते द्यावं. किचनमध्ये स्वच्छता ठेवावी जेणेकरून अन्नपूर्णा आपल्यावर सदैव प्रसन्न राहते. आजच्याच दिवशी परशुरामांचा जन्मदिवस आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी त्यांचा जन्म झाला होता. परशुराम हे जमदग्नी ऋषी आणि रेणुका मातेंचे पुत्र. यांना भगवान शिवाने कुऱ्हाड ही दिली होती, ज्याच्यामुळे त्यांचं नाव परशुराम असं पडलं. श्री विष्णूंचे सहावे अवतार आहेत आणि त्यांनी क्षत्रियाविरुद्ध सगळ्यात पराक्रमी असे ते परशुराम ब्राह्मण होते, ज्यांनी क्षत्रियाविरुद्ध लढा करून 21 वेळा ही पृथ्वी क्षत्रियहीन केली होती. आणि त्यांना आजही त्यांना असलेलं चिरंजीवी पदाचं भूषण आजही ते जाणवतं. आणि परशुराम जयंती ही आजच्या दिवशी साजरी केली जाते. ज्यांचं स्पेशली जमदग्नी गोत्र आहे की त्यांच्याशी रिलेटेड गोत्रातल्या लोकांनी परशुरामांची सेवा ही नक्की करावी. अक्षय तृतीयेच्या दिवशी आजच्या दिवशी गंगा स्वर्गातून पृथ्वीवर आली होती आणि भगीरथांच्या तपामुळे हे पुण्य आपल्या पदरी पडलं होतं आणि आपण आज गंगा स्नान उपभोगू शकतो, त्याचा लाभ घेऊ शकतो. गंगा स्नान तुम्हाला जाऊन करणं शक्य असेल तर नक्की करावं, अन्यथा तुमच्या घरी जर गंगाजल असेल तर त्या स्नानाने उद्या म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेला जप आणि अंघोळ हा खूप महत्वाचा असतो. गंगा जर तुमच्या घरी असेल तर त्याने केलेला अभिषेक, देवतेंना केलेला अभिषेक हाही खूप लाभदायी ठरतो. पूर्वज आणि त्यांचे ऋण. आजच्या दिवशी ऍक्च्युली पूर्वज अक्षय तृतीयेच्या दिवशी पृथ्वीजवळ येतात, त्याच्यामुळे आजच्या दिवशी त्यांना घास ठेवणं, त्यांना शिधा देणं, त्यांच्या नावे अन्नदान करणं हे खूप महत्वाचं असतं. त्याचबरोबर जर तुम्ही उदक शांती करू शकत असाल किंवा त्यांची शांती करू शकत असाल तर ती करा. जसं तीळ तर्पण, पिंडदान दिलं जातं, ब्राह्मण भोजन केलं जातं, या गोष्टी केल्याने पूर्वजांना लवकर गती मिळते. त्याच्यामुळे आजच्या दिवशी केलेलं प्रत्येक अन्नदानाचं फळ फूल हे तुम्हाला चांगल्या प्रकारे मिळतं. अक्षय तृतीयेला घरी माठ नेहमी आणावा. म्हणजे तुम्ही तुमच्या घरी जर पाणी प्यायचा जो माठ असेल तो अक्षय तृतीयेच्या दिवशी बदलायचा असतो आणि तो तुम्ही दानही देऊ शकता. तुम्ही दान तुमच्या सोसायटीतल्या सिक्युरिटीजना, तुमच्या घरातल्या कामवाल्या बायकांना किंवा तुम्हाला ज्यांना द्यायची इच्छा त्यांना देऊ शकता. ते दान देत असताना त्याच्याबरोबर आंबा, अन्नधान्य, धान्य जे तुम्हाला शक्य असेल ते द्या. त्याचबरोबर हा मंत्र नक्की म्हणा. मी तुम्हाला उच्चार मुद्दाम इथे दिलेला आहे. एष धर्म घटो दत्तो ब्रह्म विष्णू शिवात्मकः अस्य प्रदाना तृप्त्यंतु पितरोपि पितामह. गंधोदक तिलय मिश्रम स्नानम कुंभम फलानम पितृभ्य संप्रदास्यामि अक्षयम मुपेतिष्ठतु. असं ह्या जो श्लोक आहे याचा अर्थ असा होतो, ब्रह्मा विष्णू शिव ज्यात सामावले आहेत असा मी धर्मगट मी ब्राह्मणाला दान देत आहे आणि या दानामुळे माझे पितर व देवता तृप्त होत त्यांना मी गंध, उदक, तीळ, यव, फळे यांनी उक्त असा कुंभ मी पितरांसाठी देत आहे. हा कुंभ माझ्यासाठी सदा अक्षय म्हणजे क्षय न पावणारा ठरो असं म्हणून तुम्ही हे दान देऊ शकता. ब्राह्मणांना देऊ शकता, मंदिरामध्ये देऊ शकता किंवा हा माठ शक्यतो तुम्ही गरजू व्यक्तींना द्या ज्यांच्याकडनं त्या माठाचा उपयोग होईल. याने खूप चांगले अनुभव येतात. मी हे दरवर्षी करते, तुम्हीही नक्की करा. अक्षय फल, तुम्ही तुमच्या देवघरामध्ये अक्षय पात्राची स्थापना करा. त्या अक्षय पात्रामध्ये तुम्ही पैसे ठेवू शकता, धान्य ठेवू शकता आणि ते अक्षय पात्र पुढच्या अक्षय तृतीयेपर्यंत नित्य नियमाने त्याच्यात काही ना काहीतरी ठेवत चला. म्हणजे तुम्हाला अक्षय पात्र घ्यायचंय, तांब्याचा कळस घेऊ शकता, चांदीचा घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला अक्षता, एक फूल, हळदी कुंकू व्हायचंय, त्याच्यामध्ये चांदीचा कॉईन असेल तर चांदीचा किंवा नॉर्मल कॉईन असेल तर तो कॉईन ठेवायचा आणि रोज एक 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 कॉईन त्यामध्ये ऍड करत जायचंय. जसा तो भरेल तसा ती जी जमापुंजी आहे ती तुम्ही कोणत्याही मंदिरात जाऊन दान करायची आणि ते अक्षय पात्र कायम तुमच्या मंदिरात राहील असं करायचंय. त्याचबरोबर तुम्ही जलदानाचं अक्षय पात्रही बनवू शकता, जेणेकरून तुम्ही कुठेतरी कूप बनवा, पानपोई बनवा, विहिरी बनवा, अशा सगळ्या ठिकाणी बनवून पण तुम्ही जलदानाचं काम करू शकता. अन्नदान जसं आहे तसंच या दिवशी तुमच्या देवघरामध्ये 7 वाट्या किंवा 7 छोटे छोटे मातीचे मडके घेऊन त्याच्यामध्ये गहू, तांदूळ, मसूर डाळ, मूग, चणा डाळ, तांदूळ किंवा खडीसाखर, उडीद आणि काळे तीळ हे भरून जर तुम्ही त्याची पूजा केली तर तुम्ही आपले जे सप्तगृह आहे, ग्रह आहे त्यांची पूजा तुम्ही केल्यासारखं होतं. आणि हे पूजा केल्यानंतर तुम्ही हे मंदिरामध्ये जाऊन अर्पण करून या. त्याच्यामुळे ह्याची पूजा आणि अर्पण ह्या दोन्ही गोष्टी खूप लाभ देतात. आपल्या पत्रिकेतले जे स्पेशली 7 ग्रह आहेत, राहू केतू छायाग्रह असल्याने त्यांना शनी महाराजांचं ते दान आहे तेच लागू पडतं. त्यामुळे हे 7 ग्रहांचं दान तुम्ही नक्की द्या. कोणत्याही मंदिरात जाऊन तुम्हाला जे जे शक्य आहे, जेवढं शक्य आहे तेवढं द्या, तुमच्या सोयीप्रमाणे द्या, पण द्या, ह्याचे खूप छान रिझल्ट येतात. विद्यादान, विद्यादान द्रव्यदान म्हटलं आहे. विद्यादानामध्ये तुम्ही पुस्तकं देऊ शकता, शाळेची सामग्री याविषयी देऊ शकता, तुम्ही कोणाचं तरी शिक्षण स्पॉन्सर करू शकता. सोनं चांदी द्रव्याचं दान देणं आपल्या धर्मग्रंथात सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या आईंना चांदी दान द्या. याचे तुमचं चतुर्थ स्थान कुंडलीतलं चांगलं व्हायचे आणि तुमचे जर घराशी संबंधित, वास्तूशी संबंधित काही दोष असतील तर ते जायला मदत होतात. त्याच्यामुळे तुम्ही चांदी विकत घेऊन आईला चांदी नक्की दान करा. तुम्ही आईला चांदीचा छल्ला दान देऊ शकता, चांदीचा कॉईन दान देऊ शकता, चांदीची वाटी, जे जे तुम्हाला वाटेल ते करा. याचे प्रचंड छान अनुभव येतात.
सोनं चांदी हे खरेदी करणं आजच्या दिवशी खूप श्रेष्ठ असतं. या दिवशी केलेली सोनं किंवा चांदी ही कधीही नष्ट होत नाही, म्हणजे ती तुमच्या घरातून जात नाही, तिची वाढच होत राहते. त्याच्यामुळे ह्याचा जो साधणारा हा योग असतो हा खूप चांगला असतो. त्याचा अनुभव आणि आनंद नक्की घ्या. चैत्र गौऱ्या जे असतात, चैत्र गौर ही आपल्या आजच्या दिवशी त्यांचं विसर्जन केलं जातं. त्याच्यामुळे चैत्र गौराची पूजा, हळदी कुंकाचा प्रोग्राम किंवा व्रताचं जे काही संबंधित कार्यक्रम असतात ते तुम्ही आज करू शकता. आजच्या काळामध्ये सोनं खरेदी करणं जितकं महत्वाचं आहे अक्षय तृतीयाच्या दिवशी, तितकंच महत्वाचं आहे आर्थिक गुंतवणूक. तुम्ही सोनं पेपर रुपी किंवा जे इन्व्हेस्टमेंट्स करायला मिळतात त्याप्रमाणे तुम्ही करू शकता किंवा तुम्ही म्युच्युअल फंड किंवा तत्सम गोष्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. पण इन्व्हेस्टमेंट ही आजच्या दिवशी जर सुरू केली तर तुमची इन्व्हेस्टमेंट अक्षय राहते आणि ती वाढत राहते. त्याच्यामुळे आधुनिकतेने जर बघितलं तर आजच्या दिवशी गुंतवणूक करणं हे शुभ समजलं जातं. आजच्या दिवशी ही गुंतवणूक करताना एक आपल्याकडे जशी पूजापाठ सुरू होतं त्यावेळेस एक आपल्याकडे एक सांस्कृतिक म्हण आहे आपल्या धर्मामध्ये की दानेन वर्धते लक्ष्मी, म्हणजे या दिवशी केलेलं दान हे वर्धता होते, म्हणजे त्याची वाढ होत राहते. म्हणून आपल्याकडे सोनं, चांदी, अन्न, धान्य ह्या सगळ्यांचा दानाला पहिलं महत्व दिलंय. आणि तुम्ही जसं जसं दान देता तसं तसं तुमचे पित्र किंवा तुमचे जे वाईट आजूबाजूच्या शक्ती आहेत त्या नष्ट व्हायला लागतात आणि तुमची लक्ष्मीची वर्धता वाढायला लागते. लक्ष्मी कुबेर यांची पूजा आपण करू शकता. जी तुम्हाला विधिवत तुम्हाला जमेल तशी तुम्ही पूजा करा. लक्ष्मी अष्टलक्ष्मी स्तोत्राची जप तुम्ही करू शकता. श्री सुक्ताचा तुम्ही जप करू शकता. माता लक्ष्मीची मूर्तीवर तुम्ही अभिषेक करू शकता, कुंकुमार्चन करू शकता, कुबेरांचे मंत्र तुम्ही जपू शकता. आणि सगळ्यात लाभदायी मी तुम्हाला सांगेल, माझा हा खूप स्वतःचा अनुभव आहे, नक्षत्र मंत्र जर तुम्हाला माहित असेल तर नक्षत्र मंत्राचा कमीत कमी 108 वेळा तरी नक्की जप करा. आजच्या दिवसापासून सुरू करा, तुम्हाला खूप छान अनुभव येतील. तुम्ही वृक्षांचं दान करू शकता. अशा इतर प्रकारे दान करून तुम्ही अक्षय तृतीया नक्की छान साजरी करू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे नक्की कळवा. शुभम भवंतु. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद. शुभम भवंतु.